धुळे लोकसभेसाठी अनेक नावे चर्चेत होती. धुळे धुळ्यात आता भाजपाकडून नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. खासदार सुभाष भामरे यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. आपल्यासोबत सुभाष भामरे, आपण त्यांच्याशी बोलणार. काय म्हणाल बाबासाहेब, तुम्हाला तिकीट जाहीर केले, तिसऱ्यांदा तिकीट देण्यात आलेलं आहे.
भारतीय जनता पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळत असतो आणि गेल्या दहा वर्षापासनं या धुळे लोकसभा मतदारसंघात सगळीकडे विकासाचे कामं मोठ्या प्रमाणात खासदार म्हणून करू शकलो याचं समाधान निश्चितच आहे. आणि त्याची दखल घेत नेतृत्वाने, मग ते केंद्रीय नेतृत्व असेल, प्रदेशाचं नेतृत्व असेल, त्यांनी एक कार्यकर्त्याला न्याय दिला आहे. मी त्यांचा सगळ्यांचा ऋणी आहे. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचा ऋणी आहे, जनतेचा ऋणी आहे.
यावेळेस हॅट्रिक मारण्याची शक्यता सांगितली जाते आणि मागच्या वेळेस दोन लाखापेक्षा जास्त लीड होता, यावेळेस किती लीड राहणार?
आमचा संकल्प आहे भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि जनतेचा की दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा मोदी मोदींना प्रधानमंत्री करायचं आहे आणि तो संकल्प आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. जनतेने ठरवलेलं आहे जे मोदी साहेबांचं स्वप्न आहे विकसित भारत, आणि त्या विकसित भारतसाठी मोदी साहेबांना प्रधानमंत्री करणार आहे. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघात कमळ हे उमेदवार असणार आहे, मोदी साहेब स्वतः उमेदवार असणार आहे आणि म्हणून मागच्या वेळेसपेक्षा जास्त लीड मिळेल याच्याविषयी कुठलीही शंका नाही.
काँग्रेसकडून आपल्याच बी जे पीच्या लीडरांना ऑफर देण्यात आली होती खासदारकीसाठी, त्यांनी तसं जाहीर देखील केलेलं आहे. याबाबत तुम्ही कसं बघताय?
हे बघा, मला त्याच्याविषयी काही म्हणायचं याच्यासाठी नाही, मला माहीत नाही. प्रश्न हा आहे, उमेदवार कोण हा महत्त्वाचा विषय नाही आहे. उमेदवार मोदीजी असणार आहे, त्यामुळे मोदीजींसमोर कोणीही आलं तर काही फरक पडत नाही.
नक्कीच आपण बघू शकतो की गेल्या वर्षी दोन दोन लाखापेक्षा गेल्या पंचवार्षिक दोन लाखापेक्षा जास्त लीड होता आणि यावेळेस जास्तीत जास्त लीडनं ते येण्याची शक्यता यांनी आता यावेळेस वर्तवलेली आहे. अमोल राजपूत, धुळे.